तुम्हाला एवढी काय घाई लागली आहे की आताच खाली करा आणि जा? तर एवढी जागा आहे ना, तर या जागेमध्ये त्यांचं पहिलं पुनरुज्जीवन करून त्यांना बिल्डिंग बांधून द्या.
पुनर्वसन
कुठं जाणार आम्ही? तुम्ही त्या लोकांना तुम्ही काय हे होतंय, तुम्ही त्यांना घेत्या ना, आम्हाला इकडून हाकलून देते.
डेअरी कामगार आहे. गेल्या 25-30 वर्षापासून आम्ही इथेच राहतोय आणि आमचं पुनर्वसन आम्हाला इथेच पाहिजे.
की इकडचे जे राहणारे आहेत, स्थानिक आहेत, त्यांना दुसरीकडे पाठवायचं आणि दुसऱ्यांना इथेच राहायला जागा द्यायची.
धारावी पुनर्विकास प्रकल्पाअंतर्गत धारावीकरांचं पुनर्वसन करण्यात येणार आहे. या पुनर्वसन प्रकल्पात कुर्ल्यातील मदर डेअरीच्या जागेचाही समावेश आहे. आधीच ही जागा देण्यासाठी विरोध होत असताना आता कुर्ला मदर डेअरी व्यवस्थापनाने कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना शासकीय निवासस्थान रिकामं करून कुर्ल्यापासून दूर असलेल्या ट्रान्झिट कॅम्प येथे हलवण्याच्या नोटीस बजावल्या आहेत. याला स्थानिकांसह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने देखील तीव्र विरोध केलाय.
सांगायचं म्हणजे की आम्ही गेली 35 वर्ष या वसाहतीमध्ये राहतो आहे. या वसाहतीमध्ये लहानाची मोठी मुलं झाली, ती सगळी आता म्हणजे रिटायर होऊन एक एक जण बाहेर चाललेले आहेत. आता जे राहिले आहेत त्यांना त्या धारावीकरांचं पुनर्वसन करून यांना पहिले इथून हाकलून द्यायचे असा यांचा शासनाचा हे चाललेला आहे. तर त्याच्यासाठी आम्ही हा विरोध करतोय की जे स्थानिक आता जे रहिवासी आहेत त्यांचा पहिला तुम्ही बंदोबस्त करा. एवढी जागा इथे असताना सुद्धा देखील तुम्हाला एवढी काय घाई लागली आहे की आताच खाली करा आणि जा? तर एवढी जागा आहे ना, तर या जागेमध्ये त्यांचं पहिलं पुनरुज्जीवन करून त्यांना बिल्डिंग बांधून द्या आणि मग तुम्ही त्यांचं तुमचं काय आहे ते, आमचा शासनाला विरोध नाही आहे धारावीकरांच्यासाठी, पण आमच्या लोकांचं पुनर्वसन इथे झालं पाहिजे.
पुनर्वसन
आम्हाला इथून आमचा सगळा हा मराठी वर्ग आहे आणि सगळे मराठी कामगार शासनाची सेवा इतकं वर्ष केलेली आहे त्या लोकांनी, तर यांचं सगळ्यांचं मागणं तेच आहे. आज सगळेजणांची मुलांच्या शाळा कॉलेजची जे फी वगैरे भरलेले आहेत, डोनेशन भरलेले आहेत, ते त्यांनी काय करायचं एवढे डोनेशन भरून आज ते लोक एवढं टेन्शनमध्ये आहेत सगळेजण. तर याचा सरकारने विचार करावा.
60-60 70-70 वर्ष झालं इथं राहतोय. मुलांना एक एक दोन दोन लाख डोनेशन भरलेले आहे. कुठं जाणार आम्ही? तुम्ही त्या लोकांना तुम्ही काय हे होतंय, तुम्ही त्यांना घेत्या ना, आम्हाला इकडून हाकलून देते. आम्ही कुठं जायचं? आम्हाला पैसा देणार आहे, आम्हाला जास्त नको, आम्हाला 4-5 माळ्याची बिल्डिंग इथं बांधून द्या, आम्ही इथं ठाय राहतो, बस, दुसरं काय नाही आमचं म्हणणं.
डेअरी कामगार आहे. गेल्या 25-30 वर्षापासून आम्ही इथेच राहतोय आणि आमचं पुनर्वसन आम्हाला इथेच पाहिजे. तुम्ही तिकडची माणसं आणून इथे पुनर्वसन करता तर आमचं का पुनर्वसन होत नाही? 25-25, 30-30 वर्ष डेअरीची सेवा केली इथल्या लोकांनी, डेअरीची देखभाल केली आणि आज तुम्ही पैशासाठी दुसऱ्यांना आणून इथे ठेवता आणि आमच्या कामगारांना बाहेर काढता. आम्हाला पुनर्वसन इथेच पाहिजे.
आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, ही मदर डेअरीची 21 एकरची जी जागा आहे, कुर्लाकरांच्या हक्काची जागा आहे. त्याच्यावर अदानीचा डोळा आहे आणि तो पूर्णपणे अदानीच्या घशात घालण्याचा प्रयत्न सरकार करत आहे. आम्हाला धारावीकरांचं पुनर्वसन याला अजिबातच विरोध नाही आहे.
आमचं म्हणणं एवढंच आहे की धारावीकर जिथे राहतात, जिथे त्यांचं राहतात, तिथे कमवतात, तिथे छोटे मोठे त्यांचे उद्योग आहेत, त्यांच्या मुलांच्या शाळा आहेत. असं असताना त्यांना दुसरीकडे पुनर्वसन का केलं जातं आहे? आहे त्या जागेवर त्यांचं पुनर्वसन झालं पाहिजे. राहिला गोष्ट ही नोटीस इकडच्या कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना मिळालेली आहे, तर हा कुठला न्याय आला की इकडचे जे राहणारे आहेत, स्थानिक आहेत, त्यांना दुसरीकडे पाठवायचं आणि दुसऱ्यांना इथेच राहायला जागा द्यायची? ही खूप चुकीची गोष्ट आहे. मदर डेअरीमध्ये वर्षानुवर्ष राहणारे जे अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, त्यांच्या मुलांच्या शाळा आहेत, कुटुंब आहेत, ते एवढ्या वर्षापासून ते इथे राहतात, तर त्यांना इतर ठिकाणी का पाठवलं जात आहे? त्यांचं पुनर्वसन हे इथेच झालं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, 5000च्या संख्येने इथे मोठी मोठी झाडं आहेत, त्यांचं संवर्धन करण्याऐवजी त्यांची छाटणी करण्यात येत आहे. म्हणजे निसर्गाचा केवढा मोठा ऱ्हास होत आहे. आम्ही कुर्लाकर आहोत.
धारावीकरांना विरोध नसून आमचा लढा आमच्या घरांसाठी आहे, असं या कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे. धारावीकरांना इथे आणून आम्हाला दूर लोटण्यापेक्षा आमचंही याच भागात पुनर्वसन व्हावं, अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.